नमस्कार. आज एक भव्य दिवस एक आदत एक बैल मैदान पार पडते अमरापूर तालुका कडेगाव या ठिकाणी. आणि या मैदानात मित्रांनो सर्वच गट पळून आलेत आणि आता सेमीला सुरुवात झाली. तर सकाळपासून बऱ्याच जणांचे प्रश्न येत होते की या मैदानावरती विठ्ठल नानांचा तेजा, दिवाण्या, भोंगा यापैकी कोण आहे का, कोण गटपासून सेमीसाठी पात्र झाले का, नक्की कोणत्या गटामध्ये पळेल, विठ्ठलांना या मैदानावरती आहेत का? तर मित्रांनो या मैदानात मी जवळजवळ सर्व गट पाहिले, तर मला तरी विठ्ठलांचा तेजा, दिवाण्या, भोंगा यापैकी कोणीच नाही दिसले. तर मित्रांनो अजून एक भव्य दिवस आजच मैदान पार पडतं या सांगोला केसरी सांगोला केसरी या मैदानात बघूया, जर कोणी दिसलं तर नक्कीच आपण अपडेट देऊया. पण या अमरापूर मैदानात तरी कोणी दिसत नाही. आणि आज एक भव्य दिवस बिनजोडचं मैदान देखील पार पडतंय बोरकवडे या ठिकाणी, बघूया तिथे जरी कोण दिसलं तर नक्कीच आपण अपडेट देऊया. साध मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.